नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनल. आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ भाग क्रमांक 1 प्रश्न 1 ते 30 घडी घाला व उलगडा इयत्ता 5वी Navoday Pravesh Pariksha मानसिक क्षमतेवर आधारित ही व्हिडिओ आपण बघत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. घडी घाला व उलगडा. सूचना बघा या व्हिडिओच्या. या प्रश्न प्रकारात कागदाच्या एका तुकड्याला दुमडून काही ठिकाणी कापले जाते किंवा त्याला भोके पाडले जातात. कागदाची ही घडी पूर्णपणे उलगडल्यावर कागद कसा दिसेल हे उत्तर आकृत्यातून शोधायचे असते. यासाठी पुढील मुद्दे लक्षात ठेवावेत व तसा सराव करावा. बघा, प्रश्न आकृतीत कागद ज्या क्रमाने दुमडला जातो त्याच्या उलट क्रमाने घडी उलगडावी. नंबर 2, कोणतीही घडी उलगडल्यावर मिळणारा भाग त्या घडीचे प्रतिबिंब असते. नंबर 3, प्रश्नाकृतीत दाखवलेली घडीची अंतिम स्थिती तिसरी प्रश्नाकृती लक्षात घ्या आणि ही घडी ज्या बाजूला उपजत त्या बाजूला त्या घडीचे प्रतिबिंब मिळते. त्यामुळे अंतिम घडीच्या शेजारी तिचे प्रतिबिंब काढा आणि या घडीत डाव्या कोपऱ्यात दाखवलेला काळा भाग कापलेला आहे. ही घडी बाणाने दर्शवल्यानुसार खाली उदाहरण म्हणून बघा, हे चित्र आहेत. तर अशा प्रकारचे आपल्याला घडी आपल्याला मिळेल आणि असं उत्तर आपल्याला हे करता येईल. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न पहिला, हे प्रश्नाकृती आहेत, ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. अगदी अचूक उत्तर तुम्ही ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. प्रश्न दुसरा बघूया. प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू. अगदी बारकाईने निरीक्षण करायचं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न, ह्या प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न चौथा, हे प्रश्नाकृती आणि हे उत्तराकृती आहेत. आपण आकृत्यांचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि अचूक उत्तर. आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे.
आपण व्हिडिओला पॉज करून उत्तर शोधू शकता. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न आहे. ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू. तर पर्याय क्रमांक ए बरोबर उत्तर आहे. प्रश्न सहावा, हे प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय बरोबर आहे उत्तर. सातवा प्रश्न बघूया. ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत आणि आता तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर उत्तर आहे. आठवा प्रश्न, प्रश्नाकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय ए बी सी डी. आता टाइम सुरू झालेला आहे. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करून अचूक उत्तर शोधायचं आहे. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 बघूया. हे प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. आता टाइम सुरू झालेला आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर उत्तर आहे. प्रश्न 10वा, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या. तुमचा टाइम सुरू झालाय. अचूक उत्तर ओळखा. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा 11वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या ह्या उत्तराकृत्या. पर्याय ए बी सी डी. तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर उत्तर. 12वा प्रश्न, प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी. तुमची वेळ सुरू. आपण बारकाईनं निरीक्षण करून उत्तर शोधायचं आहे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा 13वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत बघा. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू. चित्राचं निरीक्षण करण्यासाठी आपण व्हिडिओला पॉज करून बघू शकता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. 14वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या ह्या उत्तराकृत्या. पर्याय तुमच्या समोर. आता टाइम सुरू झालेला आहे. आपण बारकाईनं निरीक्षण करा आणि अचूक उत्तर ओळखा.
पर्याय क्रमांक ए अचूक उत्तर आहे. 15वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करा. आता टाइम सुरू झालेला आहे तुमचा आणि अचूक उत्तर निवडा. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. 16वा प्रश्न, प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. ए बी सी डी हे पर्याय आहेत. आता टाइम सुरू झालेला आहे तुमचा. आपण कुठलीही घाई न करता आपण व्हिडिओला पॉज करून चित्राचं निरीक्षण करा. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. 17वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत आणि आता टाइम सुरू झालेला आहे. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. 18वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या बघा आणि आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. 19वा प्रश्न, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे. बारकाईनं आपण या चित्राचं निरीक्षण करायचं आहे आकृत्यांचं आणि ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. 20वा प्रश्न, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि सोडवा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. 21वा प्रश्न बघूया. या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी. आता टाइम तुमचा सुरू झालेला आहे. बारकाईने आपण निरीक्षण करा आणि उत्तर सोडवा, कुठलीही घाई न करता. पर्याय क्रमांक सी हे अचूक उत्तर आहे. 22वा प्रश्न बघूया. या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी, तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर पर्याय क्रमांक डी हे अचूक उत्तर आहे. 23वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी, तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर पर्याय सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न 24वा, ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत बघा. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू झालेला आहे.
ए पर्याय हे अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न 25वा प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. तुमची वेळ सुरू करूया. आपण बारकाईनं निरीक्षण करा आणि उत्तरे सोडवा. ए हे पर्याय अगदी बरोबर उत्तर, ही आकृती या ठिकाणी उत्तर असेल. 26वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्नाकृत्या आणि ह्या उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर बी हे पर्याय अगदी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. 27वा प्रश्न आकृती आहे आणि उत्तर आकृती आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. डी हे पर्याय अचूक उत्तर. 28वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्न आकृत्या आणि हे उत्तर आकृती आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी आपण शांततेनं या चित्राचं निरीक्षण करून उत्तर सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर उत्तर. 29वा प्रश्न बघूया. ह्या प्रश्नाकृत्या आणि उत्तराकृत्या आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमची वेळ सुरू झालेली आहे. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे या व्हिडिओमधला. आता हा शेवटचा प्रश्न 30वा प्रश्नाकृती आणि ह्या उत्तराकृती आहेत. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर उत्तर आहे. नवोदय आणि इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा या दोन्हीही स्पर्धा परीक्षेचे सर्व व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत. जर आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन मिळवा आणि व्हिडिओचा अधिकाधिक सराव करा आणि इतरांना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.